नमस्कार. काल आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री पंडित नरेंद्रजी मोदी हे फ्रान्स दौऱ्यावर गेले होते आणि फ्रान्स दौऱ्यावर जाऊन आंतरराष्ट्रीय AI म्हणजे आर्टिफिशियल इन्क्युबेशन रद्दच कराय नाही. नमस्कार, मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून नेहमी चर्चेमध्ये असलेला आणि महाराष्ट्राचा नागरिकांचा एकच प्रश्न असलेला तो म्हणजे धनंजय मुंडेचा राजीनामा. आणि मग धनंजय मुंडेच्या पाठीमागील शुक्लकाष्ठ संपते का नाही असं दिसत आहे आणि त्यांच्या मागे अनेक प्रश्नांचा ससेमिरा लागलाय काय असं वाटतंय. परवाच करुणा धनंजय मुंडे यांच्या वतीनं त्यांच्या पोटगीचा प्रश्न न्याय निकाली लागला आणि तिथून त्यांना 2 लाख रुपये महिना पोटगी द्यावी आणि त्यांच्या मुलांचा व त्यांच्या उपजीविकेचं साधन पूर्ण करावं अशा प्रकारचा निकाल लागला. पोटगी किती द्यावी लागली हा प्रश्न गौण जरी असला तरी महत्त्वाचं म्हणजे करुणा धनंजय मुंडे या नामदार मंत्री असलेल्या धनंजय मुंडेच्या पत्नी आहेत एवढं मात्र न्यायालयाच्या पुढे निष्पन्न झालं. आणि त्याचा संदर्भ धरून काल <clears throat> निवडणूक निर्णय आयोगाने नोटीस बजावलेली आहे आणि 14 फेब्रुवारीला त्यांना, 24 फेब्रुवारीला त्यांना नोटीस बजावून सांगितलेलं आहे की आपण खुलासा करा की जो निवडणूक निर्णयाचं शपथपत्र असतंय त्या शपथपत्रामध्ये आपण अपुरी माहिती दिलेली आहे आणि आपली पत्नी करुणा मुंडे यांच्या इतर उत्पादनाच्या उद्योगाचे किंवा आर्थिक स्रोतांची माहिती आपण दिलेली नाही. इकडं कृषी मंत्रालयाची नोटीस बजावलेली आहे, दुसरीकडे इकडं तुम्हाला निवडणूक निर्णय आयोगाची नोटीस बजावलेली आहे, पत्नीच्या घटस्फोटाची नोटीस आलेली आहे. आणि मग वेगवेगळ्या माध्यमातून वाल्मिक कराड जीवाचा माणूस त्याचं प्रकरण आणि आदर्श सरपंच असलेला संतोष देशमुख यांची हत्येचा बी संदर्भ, अशा अनेक प्रकरणातून धनंजय मुंडेचा राजीनामा हा महाराष्ट्रामध्ये विषय चर्चेला जात आहे. त्यामध्ये ज्येष्ठ समाजसेविका असलेल्या अंजली दमानिया, तृप्ती देसाई, सुरेश धस असतील, आमदार क्षीरसागर असतील, आमदार प्रकाश सोळंकी असतील आणि मग वेगवेगळ्या माध्यमातून सर्व क्षेत्रातून केवळ आणि केवळ धनंजय मुंडेचा राजीनामा हा महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा हे सरकार घेत का नाही अशा प्रकारची चर्चा आहे. आणि मग त्या चर्चेला पूर्णविराम देण्यासाठी त्यांचे ज्येष्ठ नेतृत्व असलेले राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अजित पवार हेही निर्णय काय घेऊ शकत नाहीत अशा प्रकारचे वेगळ्या अंगाने चर्चेले जात आहेत. इकडे मात्र अजित पवारच्या समर्थनात भूमिका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे की होय, मी अजित पवारांच्या मताचं समर्थन करतो, कारण कायद्याने त्याला जोपर्यंत पुष्टी मिळत नाही तोपर्यंत निकाल लागत नाही. म्हणून हा चर्चेचा विषय नसून धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे महाराष्ट्र सरकारची बदनामी होय. धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची बदनामी आहे. धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान होतकरू असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही राजीनाम्याची चर्चा आहे. आणि धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या यालाही न्याय मिळवण्यासाठीचा प्रश्न आहे. <clears throat> म्हणून एकंदर जनतेचा कौल पाहता, महाराष्ट्राच्या नागरिकाचा कौल पाहता धनंजय मुंडेचा राजीनामा ही अतिशय महत्त्वाचा विषय होऊन गेलेला आहे. आणि सरकार इकडं मूग गिळून आहे, मुख्यमंत्री मूग गिळून आहेत, उपमुख्यमंत्री मूग गिळून आहेत, राष्ट्रीय पक्षाचे अजित पवार मूग गिळून आहेत आणि स्वतः धनंजय मुंडे मात्र हिमतीनं उत्साहानं त्या प्रतिक्रियेला येणाऱ्या समस्येवर मात करताना दिसत आहेत. म्हणून नागरिकांचा, महाराष्ट्राच्या जनतेचा विचार करून आणि महाराष्ट्राच्या सरकारचं हे नेत्रदीपक मिळवलेल्या यशाची परिसीमा आणि त्यांचं मोठेपण जपण्यासाठी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाच पाहिजे अशा प्रकारचा सूत आहे आणि त्याला उच्चार केला तर योग्य राहील. एवढंच आजचं ह्या वृत्तनिवेदन या ठिकाणी सांगून मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.